नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. निवद वगैरे सगळे बनवून झालेले आहेत आणि मी साडी घातलेली आहे देवाला जाण्यासाठी. तर आई, मी आणि पिल्लू तिघंजणं चाललेलो आहोत देवाला. तर इथं डब्यामध्ये नैवेद्य घेतलेला आहे, किचन क्लीन करून ठेवलेलं आहे, पाहुणे कोणीही येऊ शकतं. तर पहिल्या गणपतीचा मान, तर आमच्या गल्लीमध्येच गणपतीचं मंदिर आहे, तिथं नैवेद्य ठेवला आणि बाकी मग पुढच्या देवाला. तर आलो आहोत आम्ही श्री काळभैरवनाथ गावातलं ग्रामदैवत आहे तिथलं नैवेद्य ठेवण्यासाठी. पाहू शकता तयारी चालूच आहे यात्रेची. तर आमचं खूप सकाळी लवकर उरकलेलं, आठ साडेआठच्या टायमिंगला आम्ही आलेलो. आम्ही इतके सकाळी गेलो होतो की देवाची आंघोळी नव्हती झाली, तर देवाची आंघोळ आणि कपडे वस्त्र वगैरे घालणं चाललेलं होतं. देवाला मुखवटही नव्हते चढवले. तर आमच्या गावातील श्री काळभैरवनाथ आणि जोगेश्वरीची अशी आहे मूर्ती. तर पुढे आम्ही महादेवाच्या मंदिरात गेलो, जे की तिथंच आहे. महादेवाच्या मंदिरात आई आणि शिवांश दर्शन घेत होते, तर मी इकडं नारळ वगैरे फोडून घेतला. म्हणजे मी नाही घेतला, माझ्या जावेच्या मुलाजवळ दिलता, त्याला फोडायला सांगितलं होता, तर तो फोडत होता. बाकी मग इकडं बा देव वगैरे बाहेर मिरवणूक मिरवून आणायचं चाललेलं मुखवटा, तर पाहू शकता तुम्ही. श्री काळभैरवनाथाला नैवेद्य दाखवून आम्ही पुढे श्री तुकाई देवी मंदिरात आलेलो, जे के रोडच्या पलीकडे होतो. आम्ही गाडीवर गेलेलो तिघेजणं, आई, मी आणि शिवांश. तर तिथलं दर्शन वगैरे घेऊन आम्ही परत पुढं श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात आलेलो आहे. पाहू शकता सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी वगैरे जास्त नव्हती, नाहीतर महालक्ष्मी मंदिरामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी असते. एक तर यात्रेला आणि दुसरं आखाड महिन्यामध्ये लोकांवरती देवीची श्रद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळे इथं गर्दी प्र भरपूर प्रमाणात असते. तर एखाद दिवशी मी तुम्हाला आखाड महिन्यातही दाखवेन.
आम्ही दोघी मिळून स्वयंपाकही केला आणि दे दोघी मिळून देवालाही आलो, त्यामुळे मला शूट करता पण आलं. आई नैवेद्य ठेवत होत्या, फक्त मी शिवांशला घेतलं होतं आणि पाया पडून व्हिडिओ शूट करत होते. ह्यावेळेस माझं पूर्ण व्यवस्थित दाखवण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमध्ये. तर इथलं महालक्ष्मी देवीची मूर्ती पाहू शकता तुम्ही, किती सुंदर आहे. तर हेच दाखवायचं होतं मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि मग आई फेऱ्या घालत होत्या पाच, तर त्यामुळे आम्ही इथं साईडला दोघंजणं बसलेलो. तर तेव्हा हा शूट घेतलेला आहे, तो येतच नव्हता शूटमध्ये. तर मंदिरामध्ये अशा प्रकारची गर्दी सुरूच झालेली होती. इथं परडीवाले पण बसलेले होते. त्यानंतर ना आम्ही पुढं आणखी काळूबाईच्या मंदिरात जायचं होतं, तर तिथेही जाणार होतो. काळूबाईचं दर्शन घेऊन मग पुढे शीतळा देवी वगैरे राहिलेल्या होत्या, दोन तीन अजून राहिलेले. दरवर्षी आई मंदिरात देणगी देत असतात, तर आई इथं देणगी देत होत्या. मुलांच्या नावाने किंवा नातवांच्या नावाने त्या देणगी देत असतात. तर आईंनीच नारळ फोडला, कारण की शिवांशचा हात पुरत नव्हता. त्याचा हात लावून नारळ घेतला आणि फोडला. तर इकडं आम्ही आलेलो आहोत काळूबाईच्या मंदिरामध्ये. तर इथे पेस असल्यामुळे स्वयंपाक करून लोक इथं नैवेद्य वगैरे बनवतात. तर तिथला हा व्हिडिओ आहे. हा पॅसेज जो केलेला आहे तो देवासाठी, म्हणजे जे लोक दुरून येतात स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी, त्यासाठी केलेला आहे हा. पुढे मंदिरामध्ये आलो तर हे मंदिर एकदम छोटं आहे काळूबाईचं, पण येथे नैवेद्य ठेवले जातात. पुढं आम्ही तुळजापूरच्या देवीच्या मंदिरात आलो. मध्ये काही शूट घेता आलेलं नाही आहे, कारण की शिवांश होता आणि गर्दी प्रचंड होती. आजच्या यात्रा पार्ट दोनमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अजूनही यात्रेचे पार्ट येणार आहेत, पाहायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला यात्रेचे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.